अमिताकडे आपण वळूया. तुमच्या जर्नीबद्दल, या सिनेमातील एक्सपिरियन्सबद्दल.
मला खूप छान वाटतंय. म्हणजे मला भारी पण वाटतंय की मला इतक्या सिनियर्स आणि इतक्या कमाल ॲक्टर बरोबर काम करायची संधी मिळाली आहे, पहिली गोष्ट. पण मला खूप दडपण आलं होतं जेव्हा आम्ही शूटिंग करत होतो, कारण इतके सगळे गाजलेले नावाजलेले ॲक्टर्स आणि मी जरा नवखी आहे म्हणजे कम्पेअर टू देम. पण तुम्ही ॲक्टर असताना ॲट the same time तुम्ही माणूस म्हणून कसे वावरताना हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे सगळेच माणूस म्हणून इतके भारी आहेत ना, त्यामुळे मला नंतर जरा दडपण कमी झालं. तर thank you so much all of you. आणि कॅरेक्टरबद्दल म्हणायचं तर <laughs> नो सस्पेन्स.
आता काय सस्पेन्स, आता झाला, आता ट्रेलर आलाय.
सो प्रीती आणि श्रुती या जुळ्या जरी असल्या ना तरी त्या सारख्या नाही आहेत, त्या वेगळ्या आहेत म्हणजे.
1 मार्च पर्यंत थांबूया का?
हो. कळतंय. नो?
ठीक आहे, बोल रे बिचारीला, पहिला एक्सपिरियन्स आहे, कळत नाही.
ठीक आहे.
ठीक आहे ना, एक्सपिरियन्स होऊन जाईल. बरं, आमचा सिनेमा अजिबात मर्डर मिस्ट्री नाही आहे, सस्पेन्स थ्रिलर नाही आहे, निखळ विनोदी, निखळ रोमॅन्टिक कॉमेडी आहे. कॅरेक्टरची गंमत आहे, पात्रांची गंमत आहे, ते परमार सर बोलतीलच. त्यामुळे अमिताचा हा पहिला सिनेमा असा असल्यामुळे ओके, तू बोल, बिंदास बोल बाळा. आपल्याकडे सगळं एडिट होतं, टेन्शन नाही.
सो त्या बहिणी आहेत पण त्या सारख्या नाही आहेत. म्हणजे श्रुती जी आहे ती खूप इमोशनल आणि खूप प्रेमाच्या बाजूने विचार करणारी आहे, सगळ्या गोष्टींचा विचार करणारी आहे. पण प्रीती जी आहे ती खूप बेधडक आहे, म्हणजे ती फार काही विचार करत नाही, मनाला येईल तसं वागते, मनाला येईल तसं बोलते ती फार काही. आणि सोबत साथ द्यायला तिची आजी जी आहे ती कमाल आहे. म्हणजे तुम्ही बॉयफ्रेंडबद्दल, तुम्ही मित्राबद्दल, तुम्ही कुठल्याही टॉपिकवर या आजीशी डिस्कस करू शकता, अशी ती आजी. त्याच्यामुळे आजीची साथ आम्हाला दोघींना असल्यामुळे त्या खूप कल्लोळ करतात.
Wonderful, wonderful. All right. बाकी काय आहे कल्लोळ तो आपण 1 मार्चला जवळच्या किंवा लांबच्या चित्रपटगृहात जाऊन पाहणारच आहोत.
तो 1 तारखेला तुम्हाला कळलं.
<laughs> लवकरच कळेल. विद्याताई.
नमस्कार. तुम्ही सगळे आज या ट्रेलरसाठी इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदा धन्यवाद. आत्तापर्यंत मी विविध भूमिका केली आहेत, पण ही आजीची भूमिका मला खूप खूप आवडली. कारण आत्तापर्यंत मयुरीने जसं सांगितलं तसं मी पण बरेच सिरियस रोल केले सिरियल्समध्ये आणि चित्रपटात, पण ही जी आजी आहे ती यो आजी आहे आणि ह्या दोन नाती ज्या गोड नाती आहेत त्यांच्यावर खूप प्रेम करणारी आणि त्यांच्या सगळ्या बाबतीत त्यांना सहाय्य करणारी. म्हणजे आता अमिता म्हणाली तसंच की बॉयफ्रेंड असू दे, मित्र असू दे, ती सल्ले त्यांना देत असते. हा एक चित्रपट आमचा कौटुंबिक आहे.
कॉमेडी आहे, पण त्याचबरोबर फॅमिली व्हॅल्यूज सांगणारा पण आहे. म्हणजे चित्रपटाच्या शेवटाकडे येताना तुम्हाला त्यातली गंमत कळत जाईल आणि फॅमिली बॉन्ड काय असतो हे सुद्धा तुम्हाला तिथे कळेल. आत्ता चित्रपटाच्या पूर्ण गोष्टीबद्दल मी काहीच सांगणार नाही, पण एकंदरीत चित्रपट हा तुम्हाला खूप आनंद देऊन जाईल आणि आम्ही हा चित्रपट करताना खूप एन्जॉय केला आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की 1 मार्चला जरूर जरूर चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. Thank you.
नवीन महिन्याची सुरुवात एक मोठ्या स्माईलने जर करायची असेल तर नक्की पहा लग्न कल्लोळ 1 ऑफ मार्च आपल्या जवळच्या लांबच्या चित्रपटगृहात.